नमस्कार, मी स्मिता, स्मितूज रेसिपीमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण चवीला अतिशय रुचकर चिकन सूप तयार करतोय. इतकं चवीला रुचकर की कायम चव तुमच्या लक्षात राहणार, इतकं चवीला स्वादिष्ट हे सूप बनवून तयार होतं. ते कशामुळे हे सगळं मी सविस्तरपणे रेसिपीमध्ये सांगितले, त्यामुळे तुम्ही जरूर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. एकूण पाऊण किलो मी चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे दोन तीन पाणी. आता त्याला फोडणी देण्यासाठी एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, एक तमालपत्र, पाव चमचा मोहरी, दोन लवंगा, दोन काळी मिरी आणि दोन हिरवी वेलची घेतलीत. हिरवी मिरची फक्त तोंड मोकळी करून घ्यायची आहेत आपल्याला, असं पूर्ण बार सगळी मोकळी नाही करायची, फक्त तोंड टेचून घ्यायची, कारण त्याचा फ्लेवर आपल्या सूपमध्ये यायला पाहिजे. अर्धा चमचा जिरं घेतले आणि एक चमचा फुल भरून हळद घेतलेली आहे. आता एक मोठा चमचाभर तेल गरम केलं आहे मी. तेल कडकडीत तापल्यानंतर छान खडे मसाल्यांची फोडणी करून घ्यायची आपल्याला. छान खडे मसाले फुलल्यानंतर जिरं टाकायचं आहे. जिरं तळतळल्यानंतर कांदा आपल्याला टाकायचा आहे. आता कांदा तळताना पूर्ण असा लाल करायचा नाही आपल्याला, फक्त ट्रान्सपरंट होईपर्यंत, गुलाबी रंग होईपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे. ह्या स्टेजपर्यंत जर कांदा आपण परतला ना, खूप छान चवीला रुचकर हे सूप बनून तयार होतं. छान असा ट्रान्सपरंट तळून झाल्यानंतर त्याच्यात आता लास्टला आपल्याला हळद टाकायची आहे. हळद देखील अगदी मिनिटभराच्या आतच आपल्याला छान कच्चेपणा जाईपर्यंत परतून घ्यायची. हळद छान परतून झाल्यावर आता गॅस मोठा करायचा आहे. आतापर्यंत मीडियम गॅसवर आपण हे सगळे खडे मसाले परतून घेतलेत. मोठा गॅस करून आपण धुवून ठेवलेले चिकनचे सूप आप-, पीस आपल्याला टाकायचे आहेत. आता मोठा गॅस करून छान परतून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथे आपल्या रेसिपीमधली महत्त्वाची टीप आहे, एकत्र लगेच आपल्याला पाणी टाकायचं नाही. जेवढ्या प्रमाणात मला सूप हवं आहे तेवढं मी बाजूला पाणी गरम ठेवलेलं आहे. आता ते लगेच नाही टाकलं आहे मी, त्याला आधी तेलावर दोन वाफा देऊन घेतल्या आहेत मी. छान परतून घेतले, तेलावर झाकून ठेवलं, दोन मिनिटांनी परत छान परतून घेतलं. असं टप्प्याटप्प्याने आपण वाफ देत जर त्याला शिजवलं ना, खूप छान चवीला रुचकर आपलं हे सूप बनवून तयार होतं. कारण त्याला अंगाचंच पाणी सुटायला लागतं, त्यामुळे छान रुचकरपणा येतो आणि खूप लवकर देखील शिजतं हे. गॅस आणि वेळ दोन्ही वाचतो आपला. आता पाणी गरम करून ठेवलं आहे मी, दोनदा तेलावरच परतून वाफा दिल्या आहेत दोन दोन मिनिटाच्या. नंतर अर्धा ग्लास पाणी टाकून छान परतून घेतले, छान वाफ दिली दोन मिनिटाची. परत थोडं पाणी टाकून परतून घेतले दोन मिनिटाची वाफ देऊन. मग मला जेवढ्या प्रमाणात सूप हवं आहे तेवढं पाणी मी याच्यात ओतलेलं आहे. एकूण मी चार ग्लास पाणी गरम करून ठेवलं होतं. आता एवढं पाणी चार ग्लास पाणी टाकून देखील कुकरमध्ये ओतणार नाही, कारण कुकर खूप मोठा आहे माझा. आता जर तुम्ही जर पातेल्यात शिजवत असणार तर ह्या पद्धतीनेच छान तेलावर तुम्ही सात ते आठ मिनिटासाठी परतून घ्या. असं भरपूर परतून मग जर आपण पाणी टाकलं ना, खूप छान चवीला रुचकर हे सूप बनवून तयार होतो. जरूर तयार करून बघा तुम्ही.
आता पातेल्यात जर शिजवत असणार तर आपण झाकणावर पाणी गरम ठेवायचं आणि टप्प्याटप्प्याने जेवढ्या प्रमाणात आपल्याला सूप हवे तेवढ्या प्रमाणात आपण त्याच्यात पाणी टाकू शकतो. साधारण पीस बुडेपर्यंत एवढं गरम पाणी आपल्याला टाकायचं आहे, म्हणजे ओतत नाही कुकरमधून. आता एकूण मला चार ग्लास पाणी लागणार होतं म्हणून मी तेवढं पाणी टाकलेलं आहे. एवढं पाणी टाकून देखील ओतत नाही अजिबात, छान शिजतं. आता हे पाणी टाकून देखील लगेचच आपल्याला गॅस कुकर बंद करायचा नाही आहे. छान खळखळीत उकळी आल्यानंतर, भरपूर वाफ आल्यानंतरच आपल्याला कुकरचं झाकण लावायचं आहे. तुम्ही पाहू शकता पूर्ण छान अशी उकळी आल्यानंतर जर आपण कुकर बंद केला आणि शिट्ट्या घेतल्या ना तर अजिबात ओतत नाही कुकर, छान शिजून तयार होतं, फटक्यात शिजतं. छान असं अंगाचं पाणी सोडून इथवर आपल्याला छान परतून घ्यायचं आहे त्याला. नंतर आपण त्याच्यात हव्या तेवढ्या प्रमाणात पाणी टाकून आपण त्याला शिजवायचं आहे. अशा पद्धतीने जर आपण याला परतून जर आपण त्याला शिजवलं, खूप चवीला रुचकर हे सूप बनवून तयार होतं. आता माझ्या कुकरमध्ये दोन शिट्ट्या मी मोठ्या गॅसवरती देऊन घेतल्या आहेत आणि पाच मिनिटासाठी मंद गॅसवरती शिजवून त्याला कुकर थंड होऊ दिलं आहे. जवळजवळ वीस मिनिटातच खूप छान मऊसूत असं हे चिकन सूप बनवून तयार झालं आहे. तुम्ही पाहू शकता किती मऊ शिजलं आहे ते. एवढ्या प्रमाणासाठी मी जे खडे मसाले वापरलेत ना, खूप परफेक्ट चवीला होतं हे सूप, छान रुचकर होतं. आता सूप किती आपल्याला तब्येतीसाठी चांगलं आहे हे आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे. अगदी सर्दी खोकल्यासाठी रामबाण उपाय म्हणून हे सूप पिलं जातं आणि रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी देखील आपण नेहमी असं सूप तयार करतो. चिकन मटनचं सूप ह्या पद्धतीने खडे मसाले वापरून जर आपण तयार केलं ना, अगदी लहान मुलं देखील खूप आवडीने हे सूप पितात. इतकं चवीला छान तयार होतं. तुम्ही एकदा नक्की तयार करून बघा. कशी वाटली आजची रेसिपी? नेहमीसारखी साधी सरळ सोपी होती, तुम्हाला नक्कीच आवडली असणार आहे. त्यामुळे व्हिडिओला एक लाईक जरूर करा. व्हिडिओ आवडल्यास जरा देखील आवडला तरी मित्र नातेवाईकांमध्ये शेअर जरूर करा. तुम्हा सगळ्यांना माझं एक निवेदन आहे, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल, अजून सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.